नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पी एम किसान योजनामध्ये eKYC कशी करायची, कोण कोण पात्र आहेत आणि eKYC न केल्यास काय होऊ शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे official techguru Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इथे आपण सरकारी योजना, मोबाईल टिप्स, टेक्नॉलॉजी अपडेट्स आणि ऑनलाईन कामाची पूर्ण माहिती मराठीत शिकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी बांधवांनो, सरकारने आता सर्व लाभार्थ्यांसाठी eKYC अनिवार्य केली आहे. जर eKYC पूर्ण नसेल तर पुढचा हप्ता थांबवू शकतो, म्हणून लगेच eKYC पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, eKYC कशी करायची ते पाहूया. मोबाईलमध्ये गुगल क्रोम किंवा कोणताही ब्राउझर उघडा, टाईप करा P M Kisan. P M किसानच्या अधिकृत वेबसाईटवर गेल्यावर eKYC असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका आणि सर्च करा. जर झालेली असेल तर तुम्हाला E K Y C is already done असे दिसेल. जर नसेल झाली तर ओ टी पी आधारित eKYCसाठी तुमच्या आधारावर नोंद असलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून सबमिट करा आणि एवढं केल्यावर तुमची eKYC पूर्ण होईल. जर ओ टी पीवर आधारित eKYC होत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावर बायोमेट्रिक eKYC करून घ्या. eKYC पूर्ण झाली की लगेच पुढचा हप्ता मिळेल, म्हणून वेळ न घालवता आजच eKYC पूर्ण करा आणि आपला हक्काचा पैसा मिळवा. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेसाठी पात्र लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे, ती कशी पाहायची ते पाहूया. त्यासाठी तुम्हाला लाभार्थी यादीवर क्लिक करायचे आहे. पुढे राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून अहवाल मिळवा वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या समोर गावची पात्र लाभार्थ्यांची यादी येईल. तर मित्रांनो, तुमचे नाव आहे का नाही ते तपासा, नसेल तर लवकर eKYC करून घ्या. अशाच सरकारी योजना आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या official techguru Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.